सावदा शहरात नगरपालिकेतर्फे स्वच्छता भारत मिशन अभियान अंतर्गत दिनांक सोळा रोजी शहरात ठिकठिकाणी स्वच्छतेविषयी जनजागृतीपर पथनाट्य सादर करण्यात आले. यात स्वच्छतेविषयी नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात आली.
कचरा टाकला, कचरा कुठे टाकायचा?
हा.
घंटा गाडी येते आपल्या एरियात, त्याच्यामध्ये
आता तुला एक सांगू का, आमच्याकडे घंटा गाडी येते.
घंटा गाडी येते. अरे बापरे. मग मावशी, आपल्या एरिया वाईज प्रत्येक एरियामध्ये एक एक कचरा कुंडी ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये कचरा टाकायचा.
हा हा ते आहे भाऊ, पण मी ना असं ऐकलंय काहीतरी वेगवेगळं करून टाकता म्हणे कचरा.
वेगवेगळं म्हणजे माहिती का भाऊ, कचरा कसा राहतो?
कसा कसा
कचरा हा तीन प्रकारचा राहतो.
बापरे.
एक ओला कचरा राहतो, दुसरा म्हणजे सुका कचरा राहतो आणि तिसरा हा घातक कचरा राहतो.
हा
हा, आणि ओल्या कचऱ्यामध्ये काय राहतं माहिती का?
काय
ओल्या कचऱ्यामध्ये खरकट अन्न, पालेभाज्या, आपली जे अंडी वगैरे ते ताजे वगैरे ना ते राहतो भाऊ. आणि सुक्या कचऱ्यात काय राहतं माहिती का?
काय
सुक्या कचऱ्यामध्ये राहतं कॅरी बॅग, आपले पुट्टे वगैरे असे.
कागद वगैरे. आणि तो घातक कचरा जो बोलला तू, त्याच्यात काय असतं रे भाऊ?
त्याच्यामध्ये ना भाऊ, जे आपल्या हॉस्पिटलचे सामान राहतात, ते गोळ्या, टॅबलेट वगैरे ते जे हे राहतात ते राहतं, इंजेक्शन वगैरे, आणि इलेक्ट्रॉनिकचे जे स्पेअर पार्ट राहतात जुने ते तिच्यात येतात.
हा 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 सिरिंज वगैरे काय असतात त्या इंजेक्शन. अच्छा अच्छा अच्छा, असं आहे का ते?
आणि तुम्हाला माहिती का, या तिन्ही प्रकारच्या कचऱ्यांसाठी जो ओला कचरा राहतो तो आहे ना हिरव्याच कचरा पेटीत टाकायचा आपण.
काय? हा हा हिरव्या कचरा पेटीत टाकायचा.
हा, आणि जो सुका कचरा राहतो तो निळ्या कचऱ्या पेटीत टाकायचा.
अच्छा, हा हा हिरव्या कचरा पेटीत टाकायचा.
आणि जो लाल जो कचरा राहतो ना तो अशा ओढणी सारख्या लाल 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 हिरव्या डब्यात टाकायचा.
हा घातक कचरा. ठीक आहे, काय म्हणतो मावशीला आपलं कळालेलं आहे, पण आपलं काय म्हणणं आहे, काय म्हणता?
काय
अशी उघड्यावर.
बसू नको ग माय, अशी उघड्यावर बसू नको.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.